Sai Samrat News.
Pandharpur ते कराड रोडवर भीषण अपघात, पाच महिला जागीच ठार तर तीन गंभीर जखमी. पंढरपूरमध्ये भीषण अपघात झाल्याचं समोर आले. भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या महिलांना धडक दिली आहे. पंढरपूर ते कराड रोडवरील कटफळ येथे हा भीषण अपघात झालाय. यामध्ये पाच महिलांचा जागीच मृत्यू झालाय तर तीन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. जखमी महिलांना उपचारासाठी पंढरपूरला शिफ्ट करण्यात आले. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले आहेत. ग्रामस्थांनी ट्रक चालकास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.